आज मराठा आरक्षणासंदर्भात शासनानं अधिसूचना काढली आणि मग मराठा समाजानं मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखालील त्यांचं आंदोलन मागं घेतलं. मराठा समाजातून सर्वत्र आनंद व्यक्त केला जात असताना भुजबळ यांनी या अधिसूचनेला विरोध करणार अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. तर जितेंद्र आव्हाड म्हणाले की युद्ध जिंकले पण तहामध्ये हरले. आणि आता समाज माध्यमात सुद्धा अशाच प्रतिक्रिया येत आहेत की मराठे युद्धामध्ये जिंकले आणि तहामध्ये मात्र हारले. खरंच मराठे युद्धामध्ये जिंकले आणि तहामध्ये हारले काय? आणि भुजबळांचे दावे कितपत खरे आणि कितपत खोटे याची आज आपण सविस्तरमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी जेव्हा लढा सुरू केला तेव्हा त्यांचा तो लढा राज्य सरकारच्या धोरणांविरोधात होता. पण नंतर जशी जशी या आंदोलनाची तीव्रता वाढायला लागली, मराठा समाजाच्या मागण्या या स्पष्ट व्हायला लागल्या, त्यानंतर छगन भुजबळ विरुद्ध मनोज जरांगे असा एक वाद निर्माण झाला. कारण ओबीसींच्या आरक्षणातून मराठ्यांना आरक्षण देऊ नये अशी जाहीर भूमिका छगन भुजबळ यांनी घेतली होती आणि त्याच्यानंतर छगन भुजबळ आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप हे झालेले संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेले आणि एकूणच परिस्थिती जी आहे यांच्यातली ही चिघळत चालली होती. आता मराठा समाजाच्या मागण्या मान्य केल्याचं शासनाचं म्हणणं आहे आणि तशी अधिसूचना सुद्धा त्यांनी काढलेली आहे. या अधिसूचनेनंतर मराठा समाजातून आनंद व्यक्त केला जात असताना भुजबळांनी या अधिसूचनेसंदर्भात प्रतिक्रिया दिलेली आहे. भुजबळ आज पत्रकार परिषदेमध्ये म्हणालेत की मराठा समाजाचा विजय झाला असं वाटतंय, पण मला तसं वाटत नाही आणि झुंडशाहीने नियम कायदे बदलता येत नाहीत. याच्या सोबतीने त्यांनी अजूनही काही दावे केलेले आहेत. भुजबळ नेमके काय म्हणालेत हे आपण जाणून घेऊयात. भुजबळांनी सुरुवातीलाच स्पष्ट केलं की आम्ही मंत्रिमंडळानं शपथ घेतली आहे, आम्ही काम करूत without any fear and favour. आता ही सूचना आहे, नोटीस आहे आणि 16 फेब्रुवारीपर्यंत यावरती हरकती मागवण्यात आलेल्या आहेत आणि लाखोंच्या संख्येने हरकती पाठवण्याचं त्यांनी आवाहन केलेलं आहे, जेणेकरून या एकूणच विषयाची दुसरी बाजू सुद्धा सरकारच्या लक्षामध्ये येईल. आता हे लक्षात घ्या की सूचना आणि हरकती याच्यासाठी प्रत्येक मसुद्यामध्ये मार्ग खुला असतो. याद्वारे सरकार जनमत जाणून घेण्याचा प्रयत्न सुद्धा करत असतं. इनफॅक्ट भारतीय राज्यघटनेचा मसुदा सुद्धा भारतीय जनतेसाठी सूचना आणि हरकतीसाठी खुला ठेवलेला होता. याच्यामुळे ड्राफ्ट बनवणं आणि तो सूचना आणि हरकतीसाठी ओपन असणं याच्यामध्ये नवीन असं काही नाही. महत्त्वाचा मुद्दा याच्यातला हा आहे की ही सूचना आहे, ठीक आहे, अध्यादेश नाही आणि याच्यामध्ये ड्राफ्ट मसुदा असा उल्लेख आहे आणि तो सुद्धा कच्चा मसुदा आहे. आता दुसरा मुद्दा जो आहे या संदर्भातला भुजबळांनी मांडलेला तो म्हणजे सगेसोयरे. सगेसोयरे या शब्दावरून भुजबळ म्हणाले की सगेसोयरे कायद्याच्या कसोटीवर अजिबात टिकणार नाही. आता हे त्यांचं वैयक्तिक मत आहे असंही त्यांनी सांगितलेलं आहे.
माननीय न्यायालय या संदर्भात काय निर्णय घेईल हे आपण आज तर निश्चितपणे सांगू शकणार नाही, कारण ते न्यायालयीन प्रक्रियेचा भाग असणार आहे आणि मसुद्यास अंतिम स्वरूप प्राप्त झाल्यानंतरच ही सर्व प्रक्रिया पुढे जाऊन सुरू होऊ शकते. तिसरा मुद्दा जो भुजबळांनी मांडला तो म्हणजे EWS मधील 10% आरक्षणातील 85% वाटा जो आहे हा मराठा समाजाला मिळत होता, तो इथून पुढे मिळणार नाही. आता या संदर्भात शासनाने सुद्धा डेटा मागेच जाहीर करून झालेला होता. इथून पुढे त्यांना कुणबी प्रमाणपत्र जर का मिळालं तर मात्र EWSचा लाभ घेता येणार नाहीये, कारण की कोणत्याही एकाच सवलतीचा लाभ घेता येतो, एकाच वेळेस 2-3 वेगवेगळ्या सवलतींचा लाभ घेता येत नाही. त्याच्यामुळे आता निवडावं लागणार आहे एकतर OBC नाहीतर EWS, आणि हा फार मोठा पेच इथून पुढे असणार आहे. ओपनमध्ये पण क्लेम करता येणार नाही असं भुजबळ म्हणत असले तरी याच्यावरती मतमतांतर असू शकतात, कारण की open is open for everyone. आता राजकीय आरक्षण यासाठी इतका हा इश्यू होणार नाही, कारण की कोणीही निवडणूक लढवू शकतो ओपनच्या जागेवरती. आणि बघा, फक्त आरक्षित जागेवरती ज्याच्यासाठी आरक्षण आहे त्या ठिकाणी आरक्षणास पात्र असलेली व्यक्ती जी आहे, ज्या व्यक्तीला आरक्षण आहे तीच फक्त निवडून येऊ शकते किंवा निवडणुकीला उभं राहू शकते. शैक्षणिकमध्ये सुद्धा सवलत कोणती तरी एकटीच जी आहे ती मिळू शकते, ॲट अ टाइम वेगवेगळ्या सवलती घेता येणार नाहीयेत. नोकरीमध्ये मात्र न्यायालयाने वेळोवेळी वेगवेगळे निर्णय दिलेले आहेत. Open is open for everyone. पण जर का एखाद्याने कॅटेगरीमध्ये एज रिलॅक्सेशन घेतलं, वय जर का तिथे 30 सांगितलेलं आहे आणि कॅटेगरीसाठी 32, 33 अशी जर का मर्यादा दिलेली असेल आणि तिथं एज रिलॅक्सेशन जर का घेतलं आणि नंतर मात्र त्या उमेदवाराला मार्क्स ओपनचे मिळाले तर मात्र त्या उमेदवाराला कॅटेगरीमध्ये धरलं जात नाही, असे निर्णयसुद्धा न्याय संस्थेने दिलेले आहेत. उलट ओपन कॅटेगरीच्या जर का क्रायटेरियामध्ये कोणी बसत असेल तर मात्र त्याच्यासाठी स्कोप वाढला असं सुद्धा म्हणता येईल. पण तरीसुद्धा या संदर्भातील न्यायालयीन निर्णय बघणं अधिक योग्य राहणार आहे आणि नंतरच अंतिम मताला येणं योग्य राहील. चौथा मुद्दा जो भुजबळांनी मांडला तो असा होता की फक्त ॲफिडेव्हिट देऊन जात प्रमाणपत्र मिळणार नाही आणि हे सत्यच त्यांनी मांडलेलं आहे आणि हे शासनाने सुद्धा लक्षात घेतलेलं आहे. म्हणूनच त्यांनी त्या अधिसूचनेमध्ये, मसुद्यामध्ये सुद्धा गृह चौकशी हा मुद्दा अगदी स्पेसिफिकली घेतलेला आहे. आता ही अधिसूचनेतली तरतूद SC, ST या सर्वांना लागू आहे आणि याचा गैरफायदा घेतला जाऊ शकतो हे सुद्धा या ठिकाणी नाकारता येणार नाहीये. कोणीही कोणालाही ॲफिडेव्हिट देऊन जात प्रमाणपत्र मिळवून देऊ शकेल, पण त्या प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी होणं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे जर का एखाद्याला वाटलं की मी तुला ॲफिडेव्हिट देतो, काय तू टेन्शन घेऊ नको, तर नुसता ॲफिडेव्हिट देऊन विषय थांबणार नाहीये. त्याची पडताळणी होणं गरजेचं आहे, गृह चौकशीमध्ये ते सिद्ध होणं सुद्धा गरजेचं आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे की OBCवर अन्याय आहे की मराठ्यांना फसवलं जाते असा प्रश्न भुजबळांनी मांडलेला दिसून येतोय, पण त्याचं उत्तर आजच्या दिवशी देता येणार नाही. या अधिसूचनेतील, या मसुद्यातील प्रत्येक शब्द न शब्द जे आहे याची येणाऱ्या काळामध्ये चिरफाड केली जाईल, त्याचं एक्सप्लेनेशन जे आहे ते समोर येईल, हरकती येणार आहेत, सूचना येणार आहेत, नंतर त्याला अंतिम स्वरूप प्राप्त होणार आहे. त्याच्यामुळे अन्याय आहे की फसवलं जाते याच्याविषयी स्पेसिफिक असं उत्तर आत्ता तरी देता येणार नाही. पुढचा महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे सरसकट गुन्हे मागे घेण्यासंदर्भातला आणि भुजबळांनी त्याच्यावरती आक्षेप सुद्धा घेतलेला आहे. पण गुन्हे मागे घ्यायचे किंवा नाही घ्यायचे हा पूर्णपणे शासन निर्णय आहे आणि या संदर्भात गृह विभाग योग्य तो निर्णय घेतो असा आजवरचा इतिहास आहे. सध्या तरी राजकीय गुन्हे मागे घेतले जाणार आहेत असं स्पष्ट होताना दिसतंय. सरसकट सर्व गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत, राजकीय गुन्हे मात्र मागे घेतले जाणार आहेत आणि म्हणूनच ही चर्चा जी होतीये ती होताना आपल्याला दिसतीये. आता हे समजून घेऊयात की मराठे तहात हारले असं का म्हटलं जाते. तर याच्यातला पहिला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की हा अध्यादेश नाही तर हा मसुदा आहे, अधिसूचना असा सुद्धा शब्द याच्यासाठी वापरलेला आहे. अजून हा कच्चा डॉक्युमेंट आहे, या संदर्भात हरकती नोंदवण्याचा मार्ग सर्वांसाठी ओपन आहे. यासोबतच याच्या बाजूने सुद्धा मत नोंदवण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, तोही मार्ग ओपन आहे आणि ही सर्व प्रोसेस झाल्यानंतर त्याला अंतिम स्वरूप प्राप्त होणार आहे. थोडक्यात काहीही या संदर्भात होऊ शकतं. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे सगळे सोयरे या शब्दावरून खूप मोठा खल झालेला आहे. आता अध्यादेश काढण्यासाठी अजून एक दिवस मराठा समाजाने शासनाला दिलेला होता, पण निघाली काय तर अधिसूचना निघाली आणि याच्यामध्ये सुद्धा सगळे सोयरे याची व्याख्या केलेली आहे, ते सुद्धा कशी तर सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यामध्ये जातीमध्ये लग्न झालेल्या नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल आणि यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश असणार आहे. म्हणजे परत वडील, आजोबा, पंजोबा हेच सगळं धरलेलं आहे. आईकडील कागदपत्र असतील तर ती ग्राह्य धरावीत ही मागणी होती, जी की मान्य झाली आहे असं आपण म्हणू शकतो. पण लग्न सजातीय असायला हवं, म्हणजे एकाच जातीमध्ये लग्न झालेलं असावं, कुणबी टू कुणबी असंच लग्न झालेलं असावं आणि ह्याचा पुरावा उपलब्ध करून देणं ही सुद्धा अर्जदाराची जबाबदारी आहे आणि हा पुरावा सुद्धा गृह चौकशी केल्यानंतरच ग्राह्य धरला जाणार आहे आणि ते त्या मसुद्यामध्ये स्पष्टपणे मांडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडक्यामध्ये काय, आंतरजातीय जर का विवाह असेल मग तो या पिढीतला असो किंवा आधीच्या पिढीतला असो, तर मात्र एकूणच त्या अर्जावरती प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतं. सगळे सोयरे याची मराठा समाजाला अपेक्षित असलेली व्याख्या इथे करण्यात आलेली नाही म्हणून तहात हरले असं म्हणलं जातंय. अजून एक मुद्दा म्हणजे प्रमाणपत्रासाठीची प्रोसेस सुद्धा ही आधी जशी होती तशीच आहे. अर्जदाराचे वडील, आजोबा, काका, पुतणे, भाऊ-भाऊकीतील, थोडक्यात रक्त नात्यातील हे शब्द आधी जसे होते तसेच आहेत. सगळ्या सोयऱ्यांना गणगोतातील नोंदीचा आधार घेऊन कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येणार, पण या संदर्भातला पुरावा हा द्यावाच लागणार आहे, वंशावळ त्याच्या सोबतीला जोडावीच लागणार आहे. म्हणजे इथे कुठेही प्रोसेसला त्यांनी असं कट शॉर्ट करण्याचा प्रयत्न केलेला नाहीये, शॉर्टकट कुठेही मारलेला नाहीये. अजून एक महत्त्वाचा मुद्दा, नियम क्रमांक 16 जो अगदी बोल्डमध्ये दिलेला आहे, अर्जदारांकडून पुरवण्यात यावयाची माहिती यामध्ये काय दिलेलं आहे, उपलब्ध असल्यास पडताळणी समितीच्या निर्णयाची साक्षांकित प्रत आणि किंवा अर्जदाराच्या रक्तसंबंधातील, परत शब्द काय, वडिलांचे किंवा सख्या चुलत्याचे किंवा वडिलांकडील रक्तसंबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकांचे किंवा सगे सोयरे यांचे वैधता प्रमाणपत्र. आता इथे सुद्धा आपल्याला तेच शब्द दिसत आहेत, वडिलांकडीलच सगळे कागदपत्र लागत आहेत आणि सगे सोयरेचा आग्रह होता तर सगे सोयरे शब्द इथं वाढवलेला आहे, पण परत एकदा सगे सोयरेची व्याख्या मगाशी सांगितली तिकडंच येईल. इथे आईकडील असा उल्लेख करण्यात आलेला नाहीये आणि सगे सोयरे याचा उल्लेख आहे म्हणल्यानंतर परत सगळे मुद्दे आपल्याला पहिल्यापासून सांगावे लागतील. अजून एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र सध्या तरी दिल्याचं दिसत नाहीये. नोंदी जर का असतील तर मात्र प्रत्येकाला प्रमाणपत्र मिळणार आहे, पण नोंदी असणं फार महत्त्वाचं आहे. ज्यांचे सगळे सोयरे पण नाहीत आणि नोंदी पण नाहीत त्यांचा विचार सध्या तरी या मसुद्यामध्ये केलेला दिसत नाहीये. आता येणाऱ्या काळामध्ये प्रत्येकजण या संदर्भातल्या हरकती ज्या आहेत ते नोंदवू शकतो, याच्या बाजूने सुद्धा सूचना करू शकतो आणि मग याचा ड्राफ्ट जो आहे तो फायनल केला जाणार आहे आणि मग तो मंजूर होणार आहे. पण मंजूर होताना त्याच्यामध्ये नेमकं काय असेल हे आज आपण सांगू शकणार नाहीये. आता ही सर्व माहिती ऐकल्यानंतर तुम्ही ठरवा की मराठे युद्धात जिंकले आणि तहात हरले हे कितपत खरं आहे, कितपत योग्य आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.